Hello and welcome back to my channel. तर आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे टिटवाळ्याच्या गणपतीचं दर्शन करायला. Good morning to all. चला तर मग आपण आज टिटवाळ्याला जाऊयात. टिटवाळ्याच्या सिद्धिविनायक महागणपती मंदिराचा इतिहास प्राचीन आहे, जेथे पूर्वी कण्व ऋषींचा आश्रम होता. तसेच या मंदिरात शकुंतला यांनी गणपतीची पूजा केली आणि असे मानले जाते, म्हणूनच या गणपतीला विवाह विनायक म्हटले जाते. या मंदिराचा संबंध शकुंतला, विश्वामित्रा, मेनका आणि राजा दुष्यंत यांच्याशी जोडला गेला आहे, जे भरतचे पूर्वज होते. टिटवाळा मंदिर हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे असे मानले जाते. टिटवाळा गावात जाताना कल्याण कसारा मार्गावर काळू नदीच्या ठिकाणी हे मंदिर वसलेले आहे. आम्ही आता मंदिराच्या इथे पोहोचलेलो आहोत. हा आहे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. तर ही आहे माझी आजी, जी अंबिवलीला राहते.
किती बदललंय ग टिटवाळा. काय चप्पल काढले चालेल तुमच्या. हे टाक ना, पकड हे ना.
शंकराला पिंड आहे आतमध्ये, शंकराचं मंदिर आहे आतमध्ये.
मी टिटवाळ्याच्या गणपतीचं दर्शन घ्यायला पहिल्यांदा आली आहे. इथे असं सांगितलं जातं की खूप गर्दी असते, पण मी खूप नशीबवान आहे, मला खूप सुटसुटीत दर्शन झालं. बघा, इथे या लाईन्सला खूप गर्दी असते. हे जे लेन्स दिलेले आहेत त्यांनी, जिथे पर्टिक्युलर रोमध्ये, प्रत्येक रोमध्ये खूप गर्दी असते आणि जसं सिद्धिविनायकला जायला आपल्याला लाईन्स लावायला लागतात, तशा पद्धतीने इथून हळूहळू दर्शन होतं. तुमच्यासाठी, फक्त आणि तुमच्यासाठी मी कॅमेरा इथे अलाव नाही आहे. आपण आता C C T V under आहोत. स्टील मी तुमच्यासाठी फोन काढून इथे शूट करते का तर दर्शन व्हावं, पण त्याचसोबत तुमचंही दर्शन व्हावं.
माझं
इथून पुढे तर कॅमेरा अलाव नाहीच आहे, पण मी तुमच्यासाठी रिस्क घेऊन तुम्हाला दर्शन घडवून देते.
तर इकडे एक मोरिया स्वामी म्हणून गृह उद्योग आहे, त्या शॉपमध्ये तुम्ही नक्की भेट द्या, तुम्हाला खूप वस्तू मिळतील. त्या सगळ्या मी तुम्हाला माझ्या ब्लॉगच्या माध्यमातून दाखवतेच, पण तुम्हाला जर कधी जायचं झालं तर तुम्ही त्या आधी बघून घेऊन मग नंतर जाऊ शकता नक्की घ्यायला. तर इथे काही धार्मिक पुस्तकांची स्टॉल्ससुद्धा आहेत, म्हणजे तिथे आपल्याला जे गणेश पुराण किंवा भगवद्गीता किंवा गुरुचरित्र अशा पद्धतीची जी धार्मिक पुस्तकं आपल्याला जी लागतात ती इथे प्रत्येक प्रकारची पुस्तकं अवेलेबल आहेत. हे गुरुचरित्र आहे, तसेच अनेक प्रकारची पुस्तकं इथे अवेलेबल आहेत जे तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. पुस्तक आणि ग्रंथांच्या व्यतिरिक्त इथे इतर की चेन्स किंवा असं लहान मुलांचं हातात घालायच्या ज्या बांगड्या किंवा आपण काय म्हणतो वाळ्या, ते सगळं इथे आहे. शो पीस किंवा जे आपण सामान आपल्याला शो पीस म्हणून ठेवायला आवडतात, तसं इथे हार्मोनियम, तबला आणि जे तानपुरा वगैरे आहे, वीणा, तर ह्या सगळ्या वस्तू होत्या. मला ही हार्मोनियम खूप क्यूट वाटली आणि हा पूर्ण सेट काहीतरी नाईन नाईन्टीला होता, ज्याच्यात हार्मोनियम, तबला आणि तानपुरा असं सगळं सेट होता. त्याचप्रकारे हे असे अँटिक जे पीस आहेत ते तिकडे असे सगळे लावलेले होते, जे मी तुम्हाला दाखवते आता व्हिडिओमध्ये. त्याचप्रकारे ही अशी खॉट होती क्यूट. गणपती प्रत्येक म्हणजे पंचधातूचे किंवा असे बनलेले गणपती होते. प्रत्येकाचे जे प्राइस रेट्स होते ते डिफरंट डिफरंट होते. हे कुंकवाची करंट होतं ते काहीतरी एकशे वीस रुपयाला होतं. हे पूजेचं सगळं सामान मी दाखवते, त्यांच्यावर प्राईज अशी दिलेली होती. प्रत्येक सामानाच्या वरती त्याची प्राईस दिलेली होती. हे प्रति टिटवाळा गणपतीची मूर्ती होती जी मला खूप छान वाटली आणि मला खूप भावली ती, म्हणून मग मी घेतली ती. ती एकशे ऐंशी रुपयाला होती. ही मूर्ती चाळीस रुपयाला आहे. ही मा या मातीच्या मूर्ती आहेत. या पण प्रति टिटवाळा गणपती मूर्तीच आहेत, पण या चाळीस रुपयांना होत्या. आणि अशा व्हरायटीमध्ये गणपती बाप्पाच्या मूर्ती खूप अवेलेबल आहेत. तुम्ही कधी आलात आणि तुम्ही इच्छुक असाल घेण्यासाठी तर तुम्ही डिफरंट ऑफ व्हरायटी तुम्ही जर एक्सपेक्ट करत असाल तर तुम्ही टिटवाळ्याच्या गणपतीला नक्की भेट द्या आणि इकडे या हे जे स्टॉल आहे त्या गृहउद्योग स्टॉलला नक्की भेट द्या.
तर गणपती बाप्पाच्या मूर्तीसोबतच इथे राधाकृष्णाची मूर्ती किंवा अनेक असं स्वामी समर्थांच्या मूर्ती, बऱ्याचशा अ, देवांच्या मूर्ती इथे अवेलेबल आहेत. तुम्ही जर आलात तर अनेक प्रकारच्या मूर्ती किंवा जे काही वस्तू तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही नक्की घेऊन जा इथून. इथे खूप छान व्हेरायटी आहे. तसेच आपल्याला लागणारं पूजेचं विविध सामान इथे सगळ्या प्रकारचे सामान अवेलेबल आहेत जे आपल्याला पूजेसाठी लागतात. तर इथे मंदिरात येण्यासाठीच्या वेळा काय आहेत त्या मेन्शन केलेल्या आहेत. येण्यापूर्वी तुम्ही हे सुद्धा एकदा वाचून घ्या. काकांनी सांगितलं म्हणून आम्ही तिकडे गेलो मोरया स्वामी गृह उद्योगमध्ये आणि छोटीशी मूर्ती घेतली अशी गणपतीची. काम वगैरे चालू आहे, पण दर्शन खूप छान झालं. अभिषेक वगैरे करतात ते चालू आहे इथे.
पण ती पच्चीस उचलून कीड नव्हता तसेच बनवली. त्या रागाला नव्हता तिचा पाण्यामध्ये बुडवली. ते पाहून
जा आणि पूर्ण काढ इकडनं जा आणि.
कलावती शोकाने विव्हळून दरवळून पडली.
नको.
भयभीत झाली सागरण्याची पत्नी हा प्रकार.
तर आमचं गे- दर्शन घेऊन आता झालेलं आहे. आम्ही आता निघालो आहे तिथून. मंदिराच्या समोरच एक हॉटेल आहे, तिथे आम्ही आलो आहे. तर इथे आम्ही ही भजी खाल्ली, ती ओके ओके होती, थंडच होती. पण खरं सांगायचं झालं तर जेवण अतिशय लो दर्जाचं होतं, ज्याच्यात चपात्या कच्च्या, भाज्यांमध्ये व्यवस्थित असा मसाला नाही, कसंही बनवून दिलेलं, म्हणजे अक्षरशः कोणीही व्यवस्थित जेवलं नाही, पैसे सगळे वाया गेलेले आहेत. आणि सगळं म्हणजे माझे एक्सप्रेशन बघू शकताय तुम्ही इथे. इथले जे मालक आहेत ते अतिशय उद्धटरित्या बोलत होते. त्यांनी पैसे घेताना एकदाही विचार केला नाही की आपण काय देतोय लोकांना. हे ते हॉटेल आहे. यावरून एक गोष्ट शिकायला मिळाली, दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. सो या नोटवर मी माझा व्लॉग इथे एंड करते. माझा हा व्लॉग आवडल्यास नक्की लाईक, कॉमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असेच नवनवीन व्लॉग घेऊन येत जाणार आहे. तोपर्यंत स्टे ट्यून, बाय.